नशा तेरा है चढ़ झोप गेली का?
धरून बस बा.
शिवांश, तुम्ही पुढे सरका. हा हा, बाय.
वरदू बाय. हा, आला आला आला.
आता पहिलं त्याने राहिले बाई. धरते वरद्यावर. दादा हो गया क्या?
नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ दे, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज सकाळी सकाळी उठण्याच्या अगोदर दारासमोर उंट आला होता आणि मुलांची उंटाची सवारी झाली. तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये की सकाळी खूप लवकर दारामध्ये आला होता आणि शिवांश वगैरे मस्त बसले होते. ते सुद्धा तुमच्यासोबत मला शेअर करावं, त्यामुळे सकाळी सकाळी व्हिडिओ घेतला आणि ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर केलं. तर आता सकाळची कामं झालेली आहेत, माझं सगळं सकाळचं आवरून झालेलं आहे आणि आज आता करायचं आहे स्वयंपाक. तर आता काय करणार आहे ते तुम्हाला पुढे दिसणारच आहे. तर आजचा मेनू स्पेशल आहे, काय आहे कसा आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पहा आणि कुठेही थोडा जरी आवडला तरी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओलासुद्धा लाईक करा. तर आता सकाळी सकाळी माझं आंघोळ वगैरे झालेली आहे आणि रात्री जे भांडे आपण घासून ठेवलेले होतो ते सगळे भांडे मी व्यवस्थित ठेवून देते आणि रात्री सगळं क्लिनिंग करून ठेवलं ना, सकाळी सकाळी स्वयंपाक करायला खूप फ्रेश वाटतं आणि खूप उत्साहसुद्धा येतो, कारण आपलं किचन एकदम स्वच्छ दिसतं. तर आता सकाळी भांडे वगैरे व्यवस्थित ठेवून दिले, चहा वगैरे पिला आणि त्यानंतर मी करते स्वयंपाकाची तयारी. तर आता इथं मी 4 वाट्या घेतलेल्या आहे ज्वारीचं पीठ आणि त्यामध्ये टाकणार आहे 1 वाटी गव्हाचं पीठ. तर आजचा स्पेशल मेनू आहे त्यामुळं शेवटपर्यंत बघा. तर आता 1 वाटी मी गव्हाचं पीठ टाकलेली आहे. तर आता मी पहिल्यांदा करते, पहिल्यांदा तुमच्या करणार आहे आणि ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि खरंच खूप छान झाले होते. तर 1 वाटी गव्हाचं पीठ टाकलं आणि त्यामध्ये थोडंसं मी बेसन पीठ टाकणार आहे, थोडंसं म्हणजे मोठे 2 चमचे बेसन पीठ टाकणार आहे आणि आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तर आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकताय मी थोडं थोडं पाणी टाकते आणि यामध्ये आपल्याला थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं पीठ व्यवस्थित एकत्र मी एकजीव केलं आणि त्यामध्ये थोडं थोडं पाणी करून आपल्याला हे एक पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये काही इन्ग्रेडियंट टाकायचे आहेत, तर ते आपण पूर्ण पीठ तयार झाल्यानंतर टाकू. तर आता सध्या तरी फक्त मी सगळं पीठ मिक्स करून घेत आहे. आणखीन घरचं कोणीही उठलेलं नाही, मुलं उठलेले, शौर्य उठलेलं नाही, शिवांश उठला होता, शौर्य उठलेला नाही आणखीन, शिवांश सकाळीच उठला होता. तर मग आता पीठ हे व्यवस्थित मिक्स करून घेतले. तर तुम्ही बघू शकता एकदाच जास्त पाणी टाकायचं नाही, कारण खूप जास्त पाणी होईल, त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपलं जे इडलीचं वगैरे पीठ असतं त्याप्रमाणे हे पीठ पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी यामध्ये एक चमचा ओवा टाकलेला आहे हातावर क्रश करून, जेणेकरून ह्याचा जे स्मेल आहे तो पूर्ण पिठामध्ये मिक्स होईल. आणि त्याचप्रमाणे एक चमचा मी जिरेसुद्धा टाकलेले आहे, ते सुद्धा मी हातावर क्रश करून टाकलेलं आहे. तर याची जिरेपूडसुद्धा तुम्ही टाकू शकता, पण हातावर क्रश करून टाकलेलं ते मस्त छान लागतं, त्यामुळे मी क्रश करूनच टाकलेले आहे. आणि जिरे आणि ओवा टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे ते चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ हे चवीनुसार टाकायचं आहे, जेवढं पीठ आहे त्याप्रमाणे मिक्स हे मीठ वगैरे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी लसूणसुद्धा वाटून टाकलेलं आहे क्रश करून. तर त्याची व्हिडिओ स्किप जे आहे, व्हिडिओ जे आहे ते स्किप झालेले आहे माझ्याकडून, तर ते तुम्हाला दिसणार नाही. पण यामध्ये तुम्ही लसूणसुद्धा वाटून टाकू शकता, खूप छान टेस्ट लागते लसणाची, किंवा पेस्टसुद्धा टाकू शकता. तर पेस्ट टाकण्यापेक्षा जे क्रश एकदम थोडंसं मोठं असं क्रश करून जेव्हा टाकाल ना, तर ते दाताखाली आल्यानंतर खूप छान टेस्ट लागते. तर हे पीठ व्यवस्थित मिक्स एकजीव करून ठेवलेलं आहे आणि ते साईडला करून ठेवले. तर आता आंब्याचा सीझन आहे, त्यामुळं रस तर होणारच. तर आता इथं मी आंबे घेतलेले आहेत, 2 ते 4 आंबे आहेत. तर अशा प्रकारे हे मी कट करून आपल्याला मिक्सरमधून ज्यूस करायचा आहे. याचा वेगवेगळ्या पद्धतीनं आंब्याचा रस केला जातो, पण मी आज मिक्सरमधून करणार आहे. तर या अशा प्रकारे आंबे कट केले, त्याला मध्ये कट मारलं आणि हे पूर्ण जे ह्याचं आहे ते आहे ते सॉरी ह्याचं सगळं गर जो आहे ते काढून घ्यायचा आणि त्यानंतर ते आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तर तुम्हाला इथं आयडिया आली असेल की आज आपल्याकडे काय मेनू आहे. तर आज आहे आपल्याकडे रस धिरड्याचा मेनू. महाराष्ट्रामध्ये आंब्याच्या सीझनमध्ये रस धिरडे हे मराठवाड्यामध्ये केलंच जातं, त्यामुळं आज आहे मस्त रस धिरड्याचा मेनू. आणि इथे तुम्हाला एक टीप देते मी, जेव्हा आपण मिक्सरमधून रस करतो त्यावेळेस रस जे गर आहे ते काढताना त्यामध्ये आपल्याला 2-4 आईस क्यूब टाकायचे, जेणेकरून आपला जो आंब्याचा रस आहे तो काळपट होणार नाही. तर इथं रस वगैरे करून घेतला, तो मी मिक्स फ्रीजमध्ये ठेवून दिला थंड होण्यासाठी. आणि आता इथं मी तयारी करते धिरडे करण्यासाठी. तर आता शिवांशची आंघोळ वगैरे झालेली आहे आणि मिस्टरसुद्धा तयार झालेले आहेत ऑफिसला जाण्यासाठी. तर आता इथं नाश्ता आणि लंच दोन्ही यामध्येच होणार आहे, दिवसभर आज हेच चालणार आहे. तर आता जेवढं लागणार आहे तेवढं मी आत्ता करणार आहे आणि बाकीचे नंतर लंचच्या टायमाला करेन, कारण हे गरम गरमच छान लागतात. तर इथं तवा माझ्याकडे धिरड्याचा तवा नाही, त्यामुळे मी चपातीच्या तव्यावरच करणार आहे. त्याला व्यवस्थित कांद्याला चमचा अडकावून तेल वगैरे लावून त्याला तयार करून घेतलं व्यवस्थित. आणि त्यानंतर आपल्याला थोडं थोडं पीठ टाकायचं आहे. जे पीठ आपण तयार केलेलं आहे ते सुद्धा बाहेरल्या साईडनं आत टाकायचं, आतून बाहेर नाही टाकायचं. आणि पातळ असं थोडं बारीक धार धरून टाकायचे आहे, जेणेकरून आपलं धिरडं हे व्यवस्थित पातळ आणि मस्त तयार होईल. तर इथे बघू शकता मी धिरडं तयार करून घेतलेलं आहे. 2 मिनिट खाल्ल्या साईडनं 2 ते 3 मिनिट पूर्ण व्यवस्थित झाल्यानंतर आपल्याला हे पूर्ण पलटून घ्यायचं आहे. तर मला वाटत होतं की या तव्यावर निघतं का नाही, म्हणजे सुरुवात तर केली होती करायला किंवा विचार तर केला होता करायला, सगळी तयारीसुद्धा केली होती, पण मला असं वाटत होतं कुठंतरी की हे ते ह्या ह्या तव्यावर होईल का नाही, का पीठ खराब होईल, की तव्यावर निघणार नाही, चिटकल, असं भरपूर प्रश्न होते. पण फायनली झालं व्यवस्थित, तव्यावर व्यवस्थित निघालं. करेपर्यंत कुठंतरी मनामध्ये धाकधूक होती की ह्या तव्यावर व्यवस्थित येतील का नाही. तर अशा प्रकारे मी सगळे 2 जोडे आपल्याला लागणार आहेत तेवढे मी धिरडे करून घेतले. तर आणि ते व्यवस्थित आपल्याला एका साईडला सुपामध्ये किंवा दुर्डीमध्ये, तर माझ्याकडे दुर्डी नाही, खराब झाली आहे माझी, त्यामुळे मी सूप घेतले आणि जेणेकरून त्याला चिटकणार नाही, तर ते व्यवस्थित मी काढून घेतले. आणि आता गरम बघू शकताय तुम्ही, इथे मी अशा प्रकारे ठेवून देते आणि गरम गरम मस्त तयार केले. आणि हे आता मिस्टरांना देऊन टाकते, ते खातील, कारण त्यांना ऑफिसला जायला खूप उशीर होतोय. तर हे मी त्यांना देते आणि बाकीचे सुद्धा काही करायचे राहिले ते सुद्धा करून घेते. तर हे ताट मी आज तुम्हाला दाखवते. आजची आपली थाळी म्हणलं तरी चालेल किंवा स्पेशल मेनू म्हणलं तरी चालेल. तर आजचं हे जे आहे ते तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट्स करून नक्की सांगा. तर अशाच प्रकारे बाकीचे सुद्धा धिरडे मी करून घेणार आहे. तर आता असं मुलांचं आहे, माझं आहे, हे जे आपले नाश्त्याच्या जेवढे लागतील तेवढे मी करून घेते आणि बाकीचं जे पीठ आहे ते तसंच ठेवून देईल, जेणेकरून आपल्याला लंचच्या टायमामध्ये आपल्याला गरम गरम करता येतील. तर आजचा हा मेनू तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. एक वेळेस अशा प्रकारचे धिरडे आणि रस करून बघा, खायला खूप भारी लागतं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कारण तुम्ही जे लाईक करता ना तर तुमच्या एका लाईकमुळे माझे व्हिडिओ 4 जणांपर्यंत पोहोचले जातात. त्यामुळे प्लीज चॅनलला व्हिडिओला लाईक करा. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.